चारित्र्यहनन करणाऱ्या रुपाली चाकणकर अजूनही पदावर कशा? अजित पवार कोणत्या रूपात अडकलेत? फलटण प्रकरणी प्रकाश महाजनांचा सवाल. फलटण महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी विरोधकांनी सरकारला चांगलंच घेरलं. शिवसेना ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे यांनी थेट फलटण पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन केलं होतं. आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी प्रवक्ते प्रकाश महाजन यांनी देखील राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर आणि मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर टीका केली. मृत डॉक्टरचं चारित्र्यहनन करणाऱ्या रुपाली चाकणकर अजूनही पदावर कशा? अजित पवार अशा कोणत्या रूपात अडकलेत, असा सवाल महाजन यांनी विचारला. फलटण प्रकरणी रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषद घेत मृत महिला डॉक्टरचे चाट समोर आणलं होतं. यावरून प्रकाश महाजन यांनी टीका केली आहे. ते म्हणाले, रुपाली चाकणकर यांनी त्या मृत महिलेचं चारित्र्यहनन केलंय. ती डॉक्टर बीड जिल्ह्यातील असल्यानं आमचे भावनात्मक नातं आहे. एवढं होऊनही रुपाली चाकणकर महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कशा? अजित पवार कोणत्या रूपात अडकलेत, असा सवाल महाजन यांनी केला. जयकुमार गोरेंसारख्या लोकांनी बाहेरून रोग आणला. मंत्री जयकुमार गोरे यांनी देखील मृत महिलेच्या चारित्र्यावर बोट ठेवलं होतं. यावर प्रकाश महाजन म्हणाले, जयकुमार गोरे यांनीही मृत महिलेच्या चॅटिंगवर भाष्य करत तिचं चारित्र्यहनन करण्याचा प्रयत्न केला. जयकुमार गोरे यांचं लोकांनी काय काय दाखवलं नाही. ज्या महिलेला 1 कोटी रुपये देताना ट्रॅप करण्यात आलं, ते 1 कोटी गोरेंकडे कसे आले हे ईडीने त्यांना विचारलं. त्यांच्या दृष्टीने स्त्री जर फक्त उपभोगाची वस्तू असेल तर त्यांच्या तोंडून हे वक्तव्य येणार. हे कुणीही मूळ भाजपचे नाहीत, ते बाहेरून आलेत. त्यांनी बाहेरून येताना हा रोग आणला, अशी खोचक टीका महाजन यांनी केली आहे. राज्याचा एक मंत्री कसं काय बोलू शकतो? समजा त्या महिलेची चॅटिंग असेल तर तुम्ही काय तिला आत्महत्या करायला लावणार का, असा संतप्त सवालही महाजन यांनी उपस्थित केला. पाशा पटेल उपटसुंभ. प्रकाश महाजन यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या वारसदार कोण यावर बोलणारे पाशा पटेल यांच्यावर जोरदार टीका केली. महाजन यांनी पाशा पटेल यांना उपटसुंभ संबोधत त्यांच्यावर मतलबी आणि संधीसाधू असल्याचा आरोप केला. गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर जेव्हा पार्थिव परळीत आणलं गेलं तेव्हा धनंजय मुंडे यांनी अंत्यसंस्कार करावेत असे म्हणणारा पाशा पटेलच होता, अशी आठवण महाजन यांनी करून दिली. त्यांनी प्रश्न विचारला की गोपीनाथ मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्याबद्दल धनंजय मुंडे यांनी केलेलं वक्तव्य पाशा पटेल यांना माहिती नाही का? त्यामुळे धनंजय मुंडे हे मुंडे साहेबांचे वारसदार होऊ शकत नाहीत. प्रकाश महाजन यांनी ठामपणे सांगितलं की गोपीनाथ मुंडे यांचा वारसदार ठरवण्याचा हक्क त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या ओबीसी वर्गाला आहे आणि त्यांचा खरा वारसा फक्त पंकजा मुंडेच आहेत, दुसरं कुणी नाही.